हे गुलाबाचं पान आहे, संयुक्त. हे सीताफळाचं पान आहे, साधं आहे.
शेवगा.
हे शेवगाचं पान आहे, हे साधं आहे. हे सुकळीचं झाड आहे, साधे आहे, साधे पान आहे.
साधं पान आहे.
हे आडुळसाचं पान आहे, साधं आहे.
हे लिंबूचं पान आहे, हे संयुक्त आहे. हे घंटीचं पान आहे, संयुक्त पान आहे.
हे जामाचं पान आहे, हे साधं आहे.
हे आंब्याचं पान आहे, साधं आहे. हे गणितीचं पान आहे, साधे आहे.
हे मोगऱ्याचं पान आहे, साधे आहे. हे बदामीचं पान आहे, हे साधं आहे.
हे गुलाबाचं पान आहे, युक्त पान.
संयुक्त. हा.
हे पळसाचं पान आहे, साधं आहे. सीताफळाचं पान आहे, हे साधं आहे. हे उमराचं पान आहे, हे साधं आहे.
हे चाफ्याचं पान आहे, साधा आहे.